गाईज, आता आपण या पुष्पक रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत, ज्याची बुकिंग आपण दोन दिवसाआधी ऑनलाईन केलेली. बाहेरून असं दिसतो हा. मम्मी हाय. चला, मी तुम्हाला याचं रिसेप्शन दाखवते. हा आहे रिसेप्शन आणि इथे आले मम्मी. सो गाईज, इथे आहे स्विमिंग पूल, जिथे आपण थोड्या वेळानंतर स्विमिंग करणार आहोत. सो फायनली आपण आपल्या रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत, जो आहे पुष्पक रिसॉर्ट. आणि हे जे तुम्ही माझ्या मागे बघत आहात ते आहे सगळे कॉटेजेस. या साईडला आहेत रूम्स अँड या साईडला आहेत कॉटेजेस. Let's see हे मम्मी आणि दादा काय करतात. असं हा आहे ए सी डायनिंग हॉल, जो तुम्ही माझ्या मागे बघत आहात. आणि आता इथे आम्ही लंच करायला बसतोय. मंचुरियन आहे. तो गाईज, आमचा ना सॉरी नाश्ता बोलणार होते, लंच झालेला आहे आणि आता आम्ही लॉबीमध्ये बसलो थोड्या वेळासाठी, तोपर्यंत आमचे रूम रेडी होत आहेत.
साईराम. साई के पवित्र धाम शिरडी और शिरडी में पुष्पक रिसोर्ट, पुष्पक रिसोर्ट से आप ही सभी साई भक्तों का हार्दिक स्वागत. आप सभी साई भक्तों को रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं. जब आप किसी के यहाँ अतिथि जाते हो, आप शिरडी में आने के बाद हमारे अतिथि हो, कलीग्स हो, साई भक्त हो, आपके लिए हम लोगों ने अभी पुष्पक रिसोर्ट बनाया है. आपके मनोरंजन के लिए स्विमिंग पूल है, एम्पल पार्किंग है, सारे अमेनिटीज है, मल्टी क्यूजीन रेस्टोरेंट है, तीन रेस्टोरेंट है एसी नॉन एसी में. मेरे पास कॉटेज भी है. जो मिडिल क्लास के जो अतिथि होते हैं, जो स्टार कैटेगरी में जा नहीं सकते, उनके लिए भी हमने उन लोगों ने कॉटेज का इंतजाम किया है. आप कॉटेज में आ सकते हैं. आपको वन थाउजेंड से पंद्रह सौ रुपये तक आपको कॉटेज में रूम मिल पाते हैं और यहाँ पर आपको पच्चीस सौ से लेके दस हजार रुपये तक आपको इस प्रॉपर्टी में रूम मिलते हैं विथ आपको ब्रेकफास्ट.
सो आता आम्ही सेकंड फ्लोअरवर आलो आहे. टू थाउजंड एटवाली रूम बुक केली आणि बाबांची आहे टू थाउजंड थर्टीन. ओ वाव, बाबा ये.
ओ ओके, हा मिरर आहे. ओ हा आहे वॉशरूम, सेम आहे. सो गाईज, आता आम्ही चाललो आहोत खाली स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करायला. मी आहे, पप्पा आहे, बाबा आहे. पोचलो पण. See this. आता या उन्हात आम्ही चाललो स्विमिंग करण्यासाठी. Two three. मी हे एक कुर्ता वेअर केलाय ना. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे इकडचं कसं आहे, इकडे आपला टेम्पलला ड्रॉप करायला एक व्हॅन आहे, प्लस टेम्पलवरून पिक करायला सुद्धा एक व्हॅन आहे. सो आपल्याला आपल्या गाडीचा वापर खूप कमी करावा लागतो. चला मी रेडी होऊन तुम्हाला फायनल लुक दाखवते. मम्मी, तू काही वेअर करतेस?
हा वाला.
ओ सेम आहे आपलं का?
थोडाफार, कारण आपल्याला जायचंय मंदिरात, त्याच्यामुळे मंदिरामध्ये प्रॉपर ड्रेस.
ओ सो गाईज, आता आम्ही दोघी पण मेकअप करतो आणि मग तुम्ही आमचं फायनल लुक बघा. ओके, तुम्ही माझं फायनल लुक बघायला रेडी आहात? So let's go. So guys, आता आम्ही चाललो आहे बाबांच्या दर्शनाला अँड जसं तुम्हाला माहिती आहे तिथे मोबाईल फोन्स, कॅमेरा अलाउड नाही आहेत. सो आता मी तुम्हाला डिरेक्टली भेटते दर्शनानंतर. हे बघा कॅट, हाय.
मी तुम्हाला आतमधून बाबांचं दर्शन नाही करू शकली तरी बाहेरून तर करूच शकते ना.
गाईज, आता आम्ही मस्तपैकी बाबांचं दर्शन करून आलेलो आहोत आणि आता वाजले आहेत ऑलमोस्ट सिक्स थर्टी. काहीतरी खायला, चहा वगैरे घेऊ, काहीतरी खायला वगैरे मागवू. आणि खूप जास्त गर्दी होती. आम्ही म्हणजे काय बोलतात सेपरेट लाईनचे पासेस घेतलेली वेळ आम्हाला गर्दी लागली. ऑलमोस्ट आमचा दीड तास गेला. मी
आहे, तुला काय हवंय?
आता सकाळी तुम्हाला इथे कोणीच नसेल दिसलं, बट आता बघा, आता खूप जण येते तिथे ना मम्मी?
हम्म, गर्दी झाली आता.
हां.
आणि मंदिरात तर बापरे,
हां, मंदिरात तर खतरनाक गर्दी होती.
तरी आपले पास असल्यामुळे आपलं पटकन झालं.
हां, ज्याची ऑर्डर दिली आहे तर ती ऑर्डर दहा मिनिटात आलेली आहे. आणि इथे बघा कोणी कोणी काय काय मागवलं आहे ते.
तो ह्या
ही आहे मम्मीची लस्सी, हे तर आमचंच आहे. आणि इथे आहे मस्त मस्त गरमा गरम पकोडा. तर आता मी हा नाश्ता करते. सगळ्यात पहिले मी तुम्हाला कोल्ड कॉफी टेस्ट करून दाखवते कशी.
फ्लावर फ्लावर
पकोडा पण हवा, लस्सी पण सही आहे. हम्म, कसं वाटलं गाईज?
मस्त.
आत्ता जसं तुम्हाला माहीत आहे की आम्ही दर्शन घेऊन आलो आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही केला थोडासा नाश्ता. आणि आत्ता तुम्हाला माहिती आहे किती वाजले? आत्ता वाजले आहेत ऑलमोस्ट नाईन ओ क्लॉक. तर आता आम्ही चाललो आहे खाली डिनर करण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते आम्ही डिनरमध्ये काय काय ऑर्डर करतो. आणि ॲक्च्युली किती खूप थंडी लागते ना मम्मी? हां, ॲक्च्युली आता सीन काय झाला आहे, मम्मीला जायचं आहे तिथे अं, मंदिराच्या इथे एक रेस्टॉरंट आहे, खूप फेमस आहे, तुम्हाला कदाचित माहीत असेल तर मधुबन नाव आहे. आणि मम्मीला तिथे जायचं आहे, तिकडची फेमस आहे थाली, तर मम्मीला थाली खायची आहे. पण पप्पा मला आणि सगळ्यांना इथे खाली डिनर करायचं आहे, तर त्याच्यावरून थोडीशी कॉन्ट्रोवर्सी झाली इथे. मम्मी आणि काय ठरलं पप्पा?
खाली पप्पांचा आदेश आलेला आहे, खाली जायचं.
खाली. सो गाईज, इथे आम्ही मसाला पापड ऑर्डर केला आहे. This is my soup. Paneer chilli, रोटी बोटी, मी भात भात काय नाही खाणार आहे. आत्ता मला तशी काही खास भूक नव्हती, त्यामुळे मी जरा कमीच खाल्लं. डिनर झालेला आहे. मी जास्त काही खाल्लं नाही, मला जास्त भूकच नाही लागले, काय माहिती का. इकडचं नाईट व्ह्यू. अरे खुलच्या सेम सेम कोण आणलेला आहे तो, आता मी तो खाते.
हा आहे आमच्या हॉटेलचा नाईट व्ह्यू.
नाही बाबा, गुड नाईट. सीसीटीव्हीच्या समोर काय करायचं माहिती तुम्हाला? सो गाईज, आजचा दिवस फायनली संपलेला आहे. आजचा दिवस आपण काय केलं, आपण बाबांचं दर्शन घेतलं. त्यानंतर पप्पा, आज आपण किती किलोमीटर ट्रॅव्हल केलं असेल?
Two fifty kilometre.
Almost two fifty kilometre आपण ट्रॅव्हल केलं आणि मस्तपैकी बाबांचं दर्शन घेतलं. आणि आता आजचा दिवस संपलेला आहे. आता भेटू उद्या. त्यामुळे उद्याचा व्लॉग बघायला तुम्ही विसरू नका अँड सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. बाय बाय बाबा, गुड नाईट बोल.
Good night.
Good night mummy.
Good night.
Bye bye.